36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अमरावती जिल्ह्यातील तालुका वरुड येथील ग्राम राजुरा बाजार परिसरातील रेल्वे क्रॉसिंगवर आज सकाळी भीषण अपघात घडलाय. प्रवाशांनी भरलेल्या ऑटो आणि ई बस यांच्यामध्ये झालेल्या जोरदार धडकेत 4 जणांचा जागीच मृत्यू झाला असून 3 जण गंभीर जखमी झालेत. मृतांमध्ये एका शालेय विद्यार्थ्याचाही समावेश असल्याची माहिती समोर आली आहे. अपघातानंतर परिसरात एकच खळबळ उडाली असून स्थानिक नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केलंय. प्राथमिक माहितीनुसार ऑटो रेल्वे क्रॉसिंग ओलांडत असताना समोरून येणाऱ्या ई बसची धडक बसली आहे. धडकेचा आवाज इतका प्रचंड होता की ऑटो पूर्णपणे चेंगराचेंगरीत सापडल्या. काही प्रवासी ऑटोमध्ये अडकून पडले होते. स्थानिकांच्या मदतीने जखमींना तातडीने बाहेर काढण्यात आलंय आणि उपचारादरम्यान वरुड येथील त्यांना उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. अपघातातील जखमींपैकी तिघांची प्रकृती चिंताजनक असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. अपघाताची माहिती मिळताच वरुड पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. वरुड पोलिसांनी पंचनामा सुरू केला असून अपघाताचं नेमकं कारण शोधण्याचं काम सुरू आहे. रेल्वे क्रॉसिंगवरील सिग्नल व्यवस्था, वाहतूक नियंत्रण आणि वाहनांचा वेग याबाबत चौकशी केली जाते. ई बस चालकाचीही चौकशी करण्यात येत असून त्याची वैद्यकीय तपासणी केली जाणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. दरम्यान या दुर्दैवी घटनेमुळे राजुरा बाजार आणि वरुड परिसरामध्ये शोककळा पसरली आहे. मृतांची ओळख पटवण्याचं काम सुरू असून नातेवाईकांना माहिती देण्यात येते आहे. प्रशासनाने जखमींवर तातडीने उपचार करण्याचे निर्देश दिले असून अपघातग्रस्त कुटुंबांना मदत देण्याबाबतही हालचाली सुरू असल्याची सूत्रांनी सांगितले. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.